स्टार प्रवाहवरील रंग माझा वेगळा या मालिकेतील दीपा म्हणजेच अभिनेत्री रेश्मा शिंदे ही तिच्या भूमिकेने घराघरात पोचली. तिच्या दीपा या पात्राला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिले आणि आता ती आपल्याला घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत जानकीच्या भूमिकेत दिसत आहे. तिच्या या भूमिकेला देखील प्रेक्षक चांगलीच दाद देत आहेत. तिने नुकतीच सोशल मीडिया पेजवर एक बातमी शेअर केली, ज्या बातमीने तिच्या चाहत्यांना सुखद धक्का दिलाय. तिने जीवनाची ही घडी अशीच राहू दे म्हणत तिच्या केळवणाचे फोटो शेअर केलेत. रंग माझा वेगळा या मालिकेच्या टीमने तिचे मराठमोळ्या पद्धतीने सुंदर असं केळवण केलंय. रंग माझा वेगळा या मालिकेच्या टीम बरोबरच बाकी अजून कलाकार देखील या सगळ्यांनी मिळून रेश्माची ब्राईड टू बीची पार्टी आणि केळवण असं सगळं एकत्र साजरं केलंय. या पोस्टवर तिच्या चाहत्यांनी आणि कलाकार मित्रमैत्रिणींनी देखील अभिनंदन केलंय, तर तिच्यावर प्रेमाचा वर्षाव पाडलाय. तर तुम्हाला रेश्मा शिंदे ही अभिनेत्री आवडते का आणि रेश्माचा होणारा जीवनसाथी कोण आहे हे जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.